लोटून कन्या आताची मी देईन, अथवा रांडकीच ठेवीन आपुले घरी तैसीच.
सिद्धिबुद्धीचा दाता गणपती बाप्पाला वंदन करून, प्रभू रामचंद्राला वंदन करून, श्रोते सज्जन मायबापचे नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान कल्याण ब्राह्मण आणि निराधारे ब्राह्मण यांची कथा चाललेली आहे. दोघं त्या ठिकाणी रामेश्वरला मथुरेला एकत्र यात्रा केलेली आहे. सहा महिने असणारा त्या कल्याण ब्राह्मणाला ताप आलेला होता. सहा महिना असणारा निराधार ब्राह्मणाने त्या कल्याण ब्राह्मणाची सेवा केलेली आहे. कल्याण ब्राह्मण त्या ठिकाणी खुश होऊन त्यांनी सांगितलं, त्या ठिकाणी माझी आठ वर्षाची मुलगी आहे, मी तुला देऊ करतो असा संकल्प असणारा कृष्ण भगवंताला साक्षी ठेवून केलेला आहे. दोघं घरी आलेले आहेत. कल्याण ब्राह्मण असणारा अंगणात झोपलेला आहे, निराधार ब्राह्मण असणारा अंगणात झोपलेला आहे. कल्याण ब्राह्मण असणारा आपल्या घरामध्ये आपल्या पत्नीला सर्व झालेली हकीकत सांगत सांगत आहे. आता कल्याण ब्राह्मणाला त्याची पत्नी त्या ठिकाणी त्याचं काहीच ऐकून घेत नाही. मी माझ्या मुलीला असणाऱ्या विहिरीत ढकलून देईल, नाहीतर असणारी अशीच कुमारी ठेवील, परंतु ह्या निराधाऱ्याला तू बरोबर आणलेल्या ब्राह्मणाला मी माझी मुलगी देणार नाही, असं सक्त ताकीद असणारे त्या कल्याण ब्राह्मणाची पत्नी असणारे कल्याण ब्राह्मणाला बोलत आहे.
परी हरिभक्ताची घरी कदा न देई मी कुमारी, कल्याण पुत्रासी विचारी नये चित्तासी तयाचे.
आणि आता कल्याण ब्राह्मणाच्या बायकोने सांगितलेलं आहे असणाऱ्या निराधार ब्राह्मणाला मी कदापिही माझी मुलगी देणार नाही. यावर आता आपल्या मुलाला असणारा कल्याण ब्राह्मण विचारत आहे. आता मुलगा काय करत आहे?
दुसरे दिवसी दोघे जण राजोद्वारी गेले जाण, मथुरेचे वर्तमान झाले तैसीची सांगितले.
आणि आपल्या पत्नीला असणारे समजावून सांगितलं, परंतु आपली मुलगी असणारी पत्नी त्या निराधार ब्राह्मणाला देऊन देत नाही. मुलाला पण सांगून बघितलं, परंतु मुलाने हे तोंड फिरवलं, मुलगाही काही बोलत नाही. मुलगी देण्यासाठी मुलगाही त्या ठिकाणी आपली बहीण देण्यासाठी निराधार ब्राह्मणाला तोही विरोध करू लागलेला आहे. आता त्या ब्राह्मणाचा काही विलाज चालतच नाही. आता ब्राह्मणाने काय केलं, त्या निराधार त्या ब्राह्मणाला कल्याण ब्राह्मणाने घेतलेला आहे आणि राजवाड्यावर आता हे दोघे आलेले आहेत.
ब्राह्मण म्हणे नृपनाथा, माझा संकल्प गेला वृथा, यमपुरीची या पंथा
हरी हरी.
जावे लागील मज वाटे.
आणि कल्याण ब्राह्मण आणि निराधार ब्राह्मण हे दोघेही राजाकडे आलेले आहे आणि राजासाहेबांना सांगत आहे, हे राजासाहेब, मी असणार त्या ठिकाणी यात्रेमध्ये आम्ही दोघं संगती बरोबर होत आणि मी संकल्प असणारा कृष्ण भगवंताला साक्षी देऊन केलेला आहे. मी या निराधार ब्राह्मणाला माझी मुलगी देतो, परंतु माझा मुलगा आणि माझी पत्नी माझं ऐकत नाही. आता तुम्ही त्यांना समजावून सांगा, नाहीतरी माझा संकल्प जर मोडला तर मला नरकाला जावं लागेल.
म्या संकल्प घातला प्रीती, घरी कांता पुत्र नायकती, तू सांगुनी तया प्रती, कन्या देव नृपनाथा.
आणि मी तर संकल्प केलेलाच आहे, परंतु त्या ठिकाणी माझा मुलगा आणि माझी पत्नी माझे काहीच ऐकत नाही. हे राजा साहेब, तुम्ही त्यांना समजावून सांगा आणि या निराधार ब्राह्मणाला माझी मुलगी मी देऊ केलेली आहे ती देण्यास सांगा, असं त्या ठिकाणी राजाला कल्याण ब्राह्मण विनंती करत आहे.
राजा म्हणे ब्राह्मणासी, सत्य न वाटे वचनासी, संकल्प सोडिता मथुरेसी, साक्ष कोणासी ठेविले.
आणि राजाला सुद्धा या कल्याण ब्राह्मणाचं खरं वाटत नाही. तो कल्याण ब्राह्मणाला बोलत आहे, तू ज्यावेळी संकल्प सोडलेला होता त्यावेळी त्या ठिकाणी साक्षीदार कोण होत?
निराश्रय ब्रह्मचारी राजयासी म्हणते अवसरी, वैकुंठपती मुरारी मथुरावासी श्रीकृष्ण.
आणि त्या ठिकाणी आता कल्याण ब्राह्मण बोलत आहे, मी ज्यावेळी त्या ठिकाणी संकल्प केला त्यावेळी त्या ठिकाणी मथुरेचा कृष्ण भगवंत त्या ठिकाणी आमच्यात साक्षीदार आहे असं राजा साहेबाला त्या ठिकाणी कल्याण ब्राह्मण बोलत आहे.
अनंत ब्रह्मांडांच्या गती, ज्याची इच्छा मात्रे होती जाती, तो पुराण पुरुष रुक्मिणीपती साक्षात यासे ठेविले.
आणि जो अनंत ब्रह्मांडाचा नायक आहे, ज्याच्याशिवाय ज्याच्या सत्तेशिवाय सूर्य उगवत नाही, ज्याच्या सत्तेशिवाय त्या ठिकाणी पाण्याचा थेंब सुद्धा पडत नाही, ज्याच्या सत्तेशिवाय झाडाचा पाला सुद्धा हलत नाही, असा कर्तुम अकर्तुम देवाधिदेव असणारा कृष्ण भगवंताच्या साक्षीने मी संकल्प सोडलेला आहे.
ऐकून म्हणे नृपवर, साक्ष ठेविला रुक्मिणीवर, तो येथे मुनी सत्वर, आम्हासी सांगेल.
आणि त्या कल्याण ब्राह्मणाला राजा बोलत आहे, तू म्हणतो ना त्या कृष्ण भगवंत साक्षीदार आहे, जर तू कृष्ण भगवंताला जर त्या ठिकाणी साक्षीसाठी जर इथं आणलं तर तुझं वचन असणार, तुझं बोलणं असणार मी खरं करतो.
तरी कन्या देव विन जाण, ऐसे ऐकोनी या वचन, ब्रह्मचारी माने जगत जीवन, साक्ष द्यावयासी आणि तो.
आणि तू जर त्या ठिकाणी कृष्ण भगवंताला साक्षीला जर इथं माझ्या जवळ घेऊन आला तर मी तुझ्या मुलाला आणि पत्नीला त्या ठिकाणी हे तुमची मुलगी असणारे या निराधार ब्राह्मणाला देण्यास सांगतो, असं राजा बोलत आहे.
ते ध्वनी निघाला सत्वर, पंथ क्रमिला तीन वार, मथुरेत श्याम सुंदर, दर्शन त्याचे घेतले.
आणि आता राजाला साक्षीसाठी बोलवण्यासाठी आता निराधार ब्राह्मण असणारा आणि कल्याण ब्राह्मण असणारा दोघेही त्या ठिकाणी आता मथुरेला निघालेले आहेत.
मन देवादी देवानंता, साक्ष द्यावयासी चलावे आता, नाही तरी जाते वृथा ब्रह्मचर्य व्रत माझी.
आणि निराधार ब्राह्मण असणारा कृष्ण भगवंताला बोलत आहे, हे भगवंता, तू जर साक्ष नाही दिलं तर माझं निराधारपणाचं त्या ठिकाणी सर्व सत्व जात आहे, काहीही कर परंतु त्या ठिकाणी साक्ष देण्यासाठी तू चल.
देव म्हणे तया प्रती, कैसी चालेल पाषाण मूर्ती, येरू म्हणे जैसी बोलती तैसीच आता चालेल.
आणि त्या ठिकाणी कृष्ण भगवंत त्या ठिकाणी बोलत आहे, त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी कसं चालत येता येईल. आता त्या ठिकाणी निराधार ब्राह्मण काय बोलत आहे,
मी तरी असे निराधारी, तुझाची आश्रय आहे हरी, आता चलावे ते तवरी, कृपावंता जगदीशा.
आणि हे जगदीशा, हे कृपावंत असणाऱ्या श्रीकृष्ण भगवंता, त्या ठिकाणी माझा आधार असणारा तूच आहे असं निराधार ब्राह्मण कृष्ण भगवंताला बोलत आहे आणि तू माझ्या बरोबर साक्ष देण्यासाठी चल.
ऐसे ऐकोनी श्रीरंग, भक्त कार्यासी निघाला सवेग, ब्रह्मचार्यासी मने मागे, परतोनी नको पाहू तू.
आणि निराधार ब्राह्मण सांगण्यावरून त्या ठिकाणी आता कृष्ण भगवंत असणारे निराधार ब्राह्मणाबरोबर आता निघालेले आहे आणि निराधार ब्राह्मणाला काय सांगत आहे?
मागे पाहशील परतोना, तरी ते तेची मी राहीना. ऐसे बोलणी जगत जीवन, तया मागे चालिले.
आणि त्या ठिकाणी निराधार ब्राह्मणाला कृष्ण भगवंताने सांगितलेलं आहे, तू असणारा पुढे चल आणि तुझ्या बरोबर त्या ठिकाणी पाठीमागे असणारा मी लगेचच निघत आहे आणि तू जर त्या ठिकाणी ज्यावेळेस तू पाठीमागे बघशील त्यावेळी मी तिथंच थांबेल, असं त्या ठिकाणी अगोदरच त्या ठिकाणी कृष्ण भगवंताने त्या निराधार ब्राह्मणाला सांगितलेलं आहे. आता निराधार ब्राह्मण पुढे चालू लागलेला आहे. कृष्ण भगवंत निराधार ब्राह्मणाच्या पाठीमागे निघालेले आहेत
देदीप्यमान तेज मूर्ती, दिव्यालंकार प्रभा पांकती, पायी नुपुरे वाळे वाजती, रातोराती पातला.
आणि त्या ठिकाणी दैदित्यमान असणे कृष्ण भगवंताची मूर्ती त्या ठिकाणी लख लख त्या ठिकाणी प्रकाश करत राहतो आत निघालेले आहे. त्या ठिकाणी पायातील वाये असणारे वाजत आहे. अशा पद्धतीने निराधार ब्राह्मण पुढं आणि कृष्ण भगवंत पाठीमागे असे दोघे चालू लागलेले आहेत.
समीपाले जगनिवास, तेथोनी नगर राहिले अर्धकोस. मागील मागे ऋषिकेश, उभा तेथेची राहिला.
आणि असणारा अर्धकोस असणार त्या कल्याण ब्राह्मणाचं गाव राहिलेलं आहे, नगर राहिलेलं आहे. एवढ्यात त्या निराधार ब्राह्मणाने काय केलं, पाठीमागे बघितलेलं आहे देव आपल्या बरोबर येत आहे की नाही. आता देवाने ठरल्याप्रमाणे असं ठरलं होतं की तू ज्यावेळेस पाठीमागे बघ बघशील त्यावेळेस मी त्या जागच्या जागे थांबेल. त्या निराधार ब्राह्मणाने मागे बघितलेलं आहे, अर्ध कोस त्या ठिकाणी गाव राहिलं तोपर्यंतच असणारा त्या ठिकाणी पाठीमागे बघितल्यामुळे देव तिथंच थांबलेले आहेत.
ब्राह्मण पाहे परतोनी, तो उभा राहिला चक्रपाणी. ते जन समाये गगनी, काय बोले विप्रासी.
आणि अर्ध कोस असणारा नगर गाव राहिलेलं होतं. एवढ्या त्या ठिकाणी निराधार ब्राह्मणाने पाठीमागे बघितलेलं आहे तर देव पाठीमागे होते. ज्या ठिकाणी देव होते त्याच ठिकाणी आता कृष्ण भगवंत थांबलेले आहेत.
तुझ म्या पूर्वीची सांगितले, मागे परतोनी त्वा पाहिले. आता राजयासी वहिले, घेऊन येई मज पासी.
आणि कृष्ण भगवंत त्या निराधार ब्राह्मणाला बोलत होते, तुला मी अगोदरच सांगितलं होतं त्या ठिकाणी तू गाव येईपर्यंत पाठीमागं वळून बघायचं.
बोलिला.
आणि देव असणारे कृष्ण भगवंत आता त्या जागेवर थांबलेले आहेत. निराधार ब्राह्मणाला सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी निराधार ब्राह्मण राजवाड्याकडे आलेला आहे आणि राजासाहेबाला काय बोलत आहे?
अंबरीषाच्या कैवरे करुणी, जेने अपमानिला दुर्वास मुनी, तो क्षीराब्धिवासी मोक्षदानी, साक्ष द्यावयासी आणिला.
आणि अंबरीश ऋषीसाठी त्या ठिकाणी दुर्वासाला त्या ठिकाणी देवाने त्या ठिकाणी अंबरीशाला मदत केली. त्याच पद्धतीने आता त्या ठिकाणी या निराधार ब्राह्मणासाठी देव त्या ठिकाणी नगराकडे आलेले आहेत.
रावण कुंभकर्ण इंद्रजित सर्व, मारुणी सोडविले बंदीचे देव, तो अयोध्यावासी राघव, साक्ष द्यावयाणीला.
आणि ज्याने असणारे रावण, कुंभकर्ण, इंद्रजित असणारा त्या ठिकाणी ह्या सर्वांना मारून असणारा त्या ठिकाणी तेहतीस कोटी देवांची बंदवडी सोडणारा असा प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी साक्ष देण्यासाठी या निराधार ब्राह्मण आपल्या भक्तासाठी त्या ठिकाणी आलेला आहे.
कंस चाणूर मर्दुना, राज्य स्थापिला उग्रसेना, तो मथुरावासी जगज्जीवना, साक्ष द्यावयाणीला.
आणि कंसाला चाणूरा चारुणाला मारून असणारा कृष्ण भगवंताने त्या उग्रसेनाला राज्यावर बसवलं. असा कृष्ण भगवंताने फुलं टाकू टाकू लागलेला आहे. कृष्ण भगवंत असणारा साक्ष देण्यासाठी आलेला आहे.
काका बसा की.